हा हॅलो नमस्कार. तर आता आम्ही जातोय दहा दिवसाचे म्हणजे आज अनंत चतुर्थीचे गणपती विसर्जन आहेत ना, तर तिकडे जातोय गिरगावमध्ये गणपतीचे विसर्जन. मी नाही घालवली, ह्यांनी घरी बघितली किती वाजता
थोडक्यासाठी ट्रेन घालवली, घरी बरोबर टाइम बघून निघालेलो मी.
तास फुटली घरी, त्यामुळे नाही.
तास फुटली नाही, तुझ्यामुळे ट्रेन गेली. आता विनाकारण दहा पंधरा मिनिटं थांबायला लागेल.
आता येईल पण त्यात काय दहा पंधरा मिनिटं थांबलं तर
दहा पंधरा मिनिट
हे एकदम बरोबर.
ट्रेन मध्ये असतात.
आम्ही मोनोरेल मधून जातोय.
मोनोरेल महालक्ष्मी, महालक्ष्मी जातात.
मोनोरेल महालक्ष्मी उतरायचं आपण.
महालक्ष्मी म्हणजे तेच लास्ट स्टेशन.
गणपती केवढा मोठा आहे. मी किती वर्षांनी आले
गाडी मारत चौकला आणि आता आम्ही जातोय गिरगाव चौपाटी ना रिया, गिरगाव चौपाटीला जातोय आता.
गिरगाव चौपाटीला. इकडे मोठे मोठे गणपती बघायला भेटतील विसर्जन होताना.
आता आधी नाश्ता करतोय, नंतर भूक लागेल, परत हिला जेवायला देईन ना देईन, त्यामुळे आताच नाश्ता करून घेतोय.
सँडविच खायला देतात फक्त आणि बोलतात
सँडविच खातोय आता, नुसताच पलटवायचं असतं, जास्त खायचे लाड नाही करायचे. मस्त भैयाची चटणी.
मुद्दामून छोटा घास घेतलाय. मला फिरायला घेऊन आले आणि मलाच विचारतात तिथे उतरूया तिथे उतरूया. काय मला मला काय माहिती नाहीये म्हणून आणले तुम्हाला सोबत.
उद्या बोलायला नको, मला सांगितलं नाही कुठं नेलं.
आम्ही ट्रेनचा प्रवास करायला आलोय, गणपती बघायला नाही आलो.
तुला फिरवतो आज मुंबई अख्खी. हे मोबाईल आत ठेव रिया, नंतर गायब होतील.
मोबाईल आतमध्ये. आता आम्ही मरीन लाईन स्टेशनला उतरणार आहोत, कारण कोणतं स्टेशन मधलं आहे?
चर्नी रोडला कुठली ट्रेन थांबणार नाही.
मरीनला उतरू, मरीन वरून समुद्राच्या बाजूने.
गिरगावला पाय तोडत चालत नेणार.
काय कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है.
कुठे आलो आपण?
आता मरीन लाईन्स
हा कोणता ब्रिज आहे? अंडरग्राऊंड.
ब्रिज नाही तो, टनल आहे, टनल आहे, टनल, ब्रिज नसतं.
टनल. विसर्जन झालेले गणपती बघायला जातोय का?
अरे अजून गणपती बाकी आहेत. हे सगळे लांब राहणारे ते आता घरी जात आहेत. आपण जवळ राहतो, रॉयल आहे आपण, रॉयल. आपल्याला नाद नाही.
दोन लाईनी फक्त जातात आणि बाकीचे सर्वजण येत आहेत.
हा, ही माणसं मोजायला आहे, दोन लाईनी तीन लाईन.
बघा तू खरोखर गिरगावला आलो.
गिरगावला आणि गिरगावला गर्दी. हा, मग गिरगावला आलो होतो आपण.
मरीन लाईन्सला होतो ना.
मरीनला पुढे चालत आलो आपण. हे हे रस्ता मोजताना माणसांना मोज होती आणि गिरगावला आलो तर मग कळलं नाही.
फायनली चालून चालून चालवलंय मला.
गिरगाव चौपाटी.
कुठे गेला? बाई समोरच सगळ्या बाप्पावर वर्षाव करतात फुलांचा.
सर्व भाविकांना एक विनंती आहे, रामबाबू चौपाटी कंट्रोल रूमला आणून सोडायचं आहे. रामबाबू मुखिया, साक्षी जाधव, जर आपण ऐकत असाल तर कृपया तत्काळ गिरगाव चौपाटी कंट्रोल रूमची.
आतमध्ये जायला अलाउड. पण इथे जवळजवळ
गिरगाव चौपाटी फिरलो, आता जातो आम्ही मोठे गणपती बघायला.
आता मोठे मोठे गणपती बघत घरी,
तिकडून हिला काही जेवायला दिलं तर देतो, नाही तर तसंच घरी नेतो.
आता उपाशी घेऊन जातो.
तरी या कंटाळा आला की बरं वाटतं फिरायला, छान वाटतंय, तोंडावरून दिसतंय माझ्या ते.
छान वाटत. आता आम्ही जातोय लालबागचा राजा दर्शन झालं, बघायला भेटला तर ठीक,
आता दहा वाजलेत आणि लय लेट झालंय, घरी पण जायचं, उद्या कामाला जायचंय. आता भेटला तर ठीक,
तर जाते वेळी भेटला तर बघू.
नाही तर पुढच्या वर्षी लवकर या.
बहुतेक.
ही माशी आहेत इथूनच गावठी आणि स्वस्त आहे.
आता आम्ही रिटर्न जातोय घरी. आम्हाला नाही भेटलं लालबागच्या राजाचं काय.
दर्शन आता पुढच्या वर्षी लालबाग.
हा, कारण खूप लेट झालंय आणि आम्ही लेटच आलेलो. अं, पण उद्या ऑफिसला पण जायचंय, त्यामुळे आम्ही जास्त वेळ थांबलो नाही, म्हणून आता रिटर्न जातोय. जेवू आणि घरी जाऊ.
हा.
आता आम्ही जेवायला आलोय हॉटेलमध्ये.
जुगलबंदी. आता आलो घरी. लालबागचा राजा काय भेटला नाही. आता घरच्या राजाला पाया पडू. पुढच्या वर्षी लवकर या.